डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी पहिल्यांदा ओबीसी आरक्षणासाठी तीनशे चाळीस कलमानुसार आयोग स्थापन करावा आणि हिंदू कोड बिल ही आणावे या दोन्ही गोष्टीसाठी पहिल्यांदा राजीनामा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शूद्र वर्गाच्या जातीसाठी अदर बॅकवर्ड क्लास या शब्दाचा सर्वप्रथम उपयोग केला. म्हणजे एकोणीसशे अठ्ठावीस पूर्वी या देशामध्ये ओबीसी हा शब्द नव्हता, फक्त शूद्र असा होता. ओबीसीचा बाप हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे असं म्हटलं तर वावगं होईल असं मला वाटत नाही.
गोपीचंद पडळकर यांनी आज विधान परिषद चांगलीच दणाणून सोडली. धनगर, आदिवासी आणि मराठा आरक्षणावर त्यांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलं. यावेळी ते बोलताना म्हणाले की आमचा आणि ओबीसी समाजाचा एकच बाप आणि तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पूर्वी ओबीसी समाज अस्तित्वात नव्हता. तो समाज आज जो काही आहे तो फक्त बाबासाहेबांमुळे आहे, असं पडळकर म्हणाले. धनगर आरक्षणावरून देखील त्यांनी आपल्या सरकारला घरचा आहेर दिला आहे.
सभापती महोदया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी या देशामध्ये एस सी आणि एस टीला ज्या जमातींना आणि जातींना आरक्षण दिलं ते आरक्षण देताना त्यांनी असं म्हटलं होतं की एस सी आणि एस टीच्या यादीमध्ये ज्या जाती आणि जमाती आहेत यांच्यापेक्षा अनेक जाती या मागास आहेत, परंतु त्यांचा एस सी आणि एस टी मध्ये समावेश करता आला नाही.
National party national.
आणि म्हणूनच आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाज मोठ्या ताकदीनं आरक्षण मागतोय.
आपल्याला नाही.
मराठा समाजाच्या आरक्षणाला कुणाचाही विरोध नाही, परंतु ते आरक्षण वेगळं द्यावं अशी भूमिका मी खालच्याही सभागृहातल्या भाषणामध्ये सर्वांची ऐकली आणि वरच्याही सभागृहामध्ये कालपासून परवापासून जी भूमिका आपले सदस्य मांडतायत की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे आणि ओबीसीला धक्का न लागता. माझी सरकारकडे ही विनंती आहे की ओबीसी हा मोठा समूह आहे. आज जो राज्यामध्ये मोठं राजकीय वादळ निर्माण झालंय त्या वादळामध्ये ओबीसीची ज्योत वाचवण्यासाठी काही लोक भूमिका घेत आहेत, तर त्या भूमिकेच्या बाबतीमध्ये सरकारनं गंभीरतेनं दखल घेण्याची आवश्यकता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी पहिल्यांदा या ओबीसी आरक्षणासाठी तीनशे चाळीस कलमानुसार आयोग स्थापन करावा आणि हिंदू कोड बिल ही आणावे या दोन्ही गोष्टीसाठी पहिल्यांदा राजीनामा दिला. एकोणीसशे अठ्ठावीस साली मुंबई प्रांताचे गव्हर्नर यांनी स्टार्क नावाच्या एका इंग्रज अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली शूद्र लोकांसाठी एक कमिटी स्थापन केली होती. तेव्हा ओबीसी वगैरे काही विषय नव्हता, शूद्र लोकांच्यासाठी कमिटी स्थापन केली होती. या कमिटीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शूद्र वर्गाच्या जातीसाठी अदर बॅकवर्ड क्लास या शब्दाचा सर्वप्रथम उपयोग केला आणि तिथून पुढे हा ओबीसी शब्द अंमलामध्ये आला. म्हणजे एकोणीसशे अठ्ठावीस पूर्वी या देशामध्ये ओबीसी हा शब्द नव्हता, फक्त शूद्र असा होता. ओबीसीचा बाप हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे असं म्हटलं तर वावगं होईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून आज स्वातंत्र्याची सत्तर वर्ष उलटली सभापती महोदया, आज राज्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, गावागावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला धनगर समाज आरक्षणासाठी गेल्या अनेक वर्षांपासून एकोणीसशे छप्पन पासून धनगर समाजाचं एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही. आम्ही सातत्यानं मागणी करतोय, वारंवार आंदोलन करतोय, तर सगळा संभ्रम होतोय की धनगर समाज नव्यानं आदिवासीमध्ये आरक्षण मागतोय, समावेशाची धनगर समाजाची मागणी आहे. नीट विषय समजून घेतला पाहिजे सरकारनं. माझी हात जोडून विनंती आहे की धनगर समाज हा नव्यानं एसटी मध्ये समावेश करावा अशी मागणी करत नाही, तर आमची मागणी अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी ज्या याद्या दिलेल्या आहेत त्यामध्ये आम्ही आहोत, आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली गेली नाही. सरकारनं दोन हजार एकोणीस ला मान्य केलं की या राज्यामध्ये धनगर नावाची जमात अस्तित्वात नाही असं शपथपत्रावरती तुम्ही हायकोर्टमध्ये दिलं, उच्च न्यायालयामध्ये. जर सरकारनं शपथपत्रावरती हायकोर्टमध्ये धनगड नावाची जमात अस्तित्वात नाही आहे, तो धनगर आहे हे जर लिहून दिलंय, तर माननीय मुख्यमंत्री महोदय साहेब तुमच्याकडे माझी विनंती एवढीच आहे की आता तुम्ही मान्य केलंय धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाही, तर धनगरांचे एसटीचे दाखले देण्याचे आदेश महाराष्ट्रातल्या जिल्हाधिकाऱ्यांना द्यावेत, ही आमची मागणी आपल्याकडे आहे. तर सरकारच्या वतीनं मीटिंगमध्ये सांगितलं की बाबांनो आम्हाला तो अधिकार नाही, तर तो अधिकार नाही याचे आम्ही पुरावे दिले. बिहार राज्यामध्ये, तेलंगणा राज्यामध्ये, मध्य प्रदेश राज्यामध्ये, उत्तर प्रदेश आणि छत्तीसगड राज्यांना त्यांच्या अधिकारामध्ये राज्य सरकारच्या काही किरकोळ चुकी आहेत ती त्यांची दुरुस्ती केलेली आहे, त्याचे जी आर राज्य सरकारकडे दिलेले आहेत. आणि म्हणून राज्य सरकारचं त्या बाबतीत मी अभिनंदन करेन की त्यांनी ताबडतोब एक कमिटी स्थापन केली आणि ती कमिटी इतर राज्यामध्ये गेली. आज राज्यामध्ये मराठा समाजाचंही आंदोलन उपोषण सुरू आहे, धनगर समाजाचंही उपोषण सुरू होतं. धनगर समाजाच्या बाबतीमध्ये वेगळा न्याय आणि मराठा समाजाच्या बाबतीमध्ये वेगळा न्याय सरकारला करता येणार नाही. कारण आज जर आपण सरकारला मायबाप सरकार म्हणतो, मायबाप सरकारची भूमिका ही सगळ्या समाजाच्या बाबतीमध्ये जात, धर्म, लिंग निरपेक्ष भूमिका सरकारने घेतली पाहिजे. आज एका बाजूला उपोषण झालं का तुमचं अख्खं मंत्रिमंडळ जातं. आमचं चौंडीमध्ये वीस दिवस उपोषण सुरू झालं, फक्त आमचे गिरीश भाऊ तिथे गेले, बाकी कुणी दखलच घेतली नाही त्या विषयाची. मग मुंबईमध्ये बैठकीला आम्हाला तुम्ही बोलवता, बाकीच्या बैठका जिथं तिथं होतात. तर असा दुजाभाव करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. म्हणून मी सरकारकडे माझी हात जोडून विनंती आहे की ही जी भूमिका सरकारनं घेतलेली आहे धनगर समाजाच्या बाबतीमध्ये, तर दोन बाजून आम्ही लढतोय. धनगर समाज कायदा मानणार आहे, संयमी समाज आहे, कोर्टामध्ये आम्ही लढाई लढतोय आणि इकडं रस्त्यावरची लढाई लढतोय. कोर्टामध्ये आम्ही लढाई लढतोय दोन हजार सतरा पासून. पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रबोधिनी विचार मंच महाराष्ट्राच्या वतीनं माननीय मधु शिंदे हे रिटायर I P S officer आहेत, ही आमची तिथं भूमिका मांडतायत, लढतायत. आम्ही कायदा मानतोय म्हणून कोर्टात पण मागतोय ना. आणि कोर्टामध्ये ही केस आता अंतिम टप्प्यात आलेली आहे, अंतिम सुनावणी आलेली आहे. आता आठ डिसेंबर, अकरा डिसेंबर या दोन तारखा अंतिम सुनावणीच्या झाल्या. पंधरा तारीख ही अंतिम सुनावणीची शेवटची तारीख होती, परंतु कामकाज वाढल्यामुळं तीन जानेवारी, चार जानेवारी आणि पाच जानेवारी या तीन तारखा कोर्टाच्या वतीनं दिल्या गेल्या आहेत. सरकारचं मी अभिनंदन करेन की सरकारनं आम्हाला कोर्टाच्या कामामध्ये मदत केलेली आहे. सरकारनं तिथं आमच्या बाजूने ॲफिडेव्हिट तीन सादर केलेले आहेत, त्याबद्दल आम्ही अभिनंदन करतो. परंतु आता कोर्टाच्या भूमिका काय येते त्यापेक्षा राज्य सरकारनं धनगर समाजाच्या बाबतीमध्ये ठोस भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीनं छत्तीसगड राज्यामध्ये धनगर तिथल्या ज्या एस टी लिस्ट मधल्या, एस सी लिस्ट मधल्या दुरुस्त केलेत, तशा पद्धतीची दुरुस्ती महाराष्ट्र सरकारनं केली पाहिजे. मग विषय पुढे येतो की आदिवासी जमातीवरती अन्याय होतोय. नीटपणे समजून घेतलं पाहिजे, आदिवासीचं आणि एससीचं मागासवर्गीयाचं आरक्षण हे लोकसंख्येवरती अवलंबून आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये आदिवासी जमातीची लोकसंख्या एक कोटी पाच लाख आहे आणि त्या हिशोबानं आदिवासी जमातीला आरक्षण मिळालंय. उद्या धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली, आता आमचं जे साडेतीन टक्के आहे ते तिकडे वर्ग होईल आणि जेव्हा पुढची जनगणना होईल त्यामध्ये आमची संख्या बघून ते आरक्षण वाढल. हे तेलंगणा सरकारनं केलं. तेलंगणा सरकारनं त्यांच्या अधिकारामध्ये साठ टक्के एसटीचं आरक्षण होतं ते दहा टक्क्यापर्यंत वाढवलं. ते केंद्राकडे पाठवायची गरज नाही, त्यांनी त्यांच्या अधिकारात वाढवलं. हे सगळे पुरावे आता आम्ही राज्य सरकारने दिलेत आणि त्यामुळे लोक बोलतात की तुमचा आदिवासीवरती अन्याय आहे. आम्ही आदिवासीवरती धनगर समाज हा कधीच अन्याय करणारा समाज नाही आहे. आदिवासी जमातीच्या तेहतीस अन्यायग्रस्त जमाती आजही म्हणते की आम्हाला दाखला मिळाला नाही. आता मी लक्षवेधी मांडले सभापती महोदय, आपल्याकडं चौऱ्याण्णव जमाती असे आहेत की त्यांचं इंग्रजीमध्ये पहिल्यांदा आपली जी इंग्रजी भाषेमध्ये सगळं कामकाज होतं, जेव्हा हिंदीचा राष्ट्रभाषेचा दर्जा दिला एकोणीसशे एकोणपन्नास ला आणि मग इंग्रजीतली एसटीची यादी जेव्हा हिंदीमध्ये केली, परत महाराष्ट्राची निर्मिती एकोणीसशे साठ ला झाली, एकोणीसशे पासष्ट ला परत ते मराठीमध्ये अनुदान अनुवाद केला. म्हणजे हे सगळं देवनागरी लिपीत केलं, हिंदी आणि मराठी देवनागरी लिपी आहे.
पटलावर ठेवून देते. पटलावर देऊन टाका विशेष.
तुम्ही इंग्रजी मधलं हिंदीत, हिंदी मधलं मराठीत करताना चुका केल्या. अशा चौऱ्याण्णव जमाती महाराष्ट्रामध्ये आहेत की त्यांना मी बोलतोय या क्षणापर्यंत एकाही जमातीला दाखला दिला नाही. मग आदिवासीवरती अन्याय कोण करतंय याचा अभ्यास कुणी केला नाही.
पटलावर ठेवून देते.
आणि म्हणून सरकारकडे माझी हात जोडून विनंती आहे की कुणावरती अन्याय होत नाही. एक कोटी पाच लाख आदिवासींपैकी फक्त आणि फक्त बेचाळीस लाख आदिवासी म्हणतायत आम्ही ओरिजिनल आहोत, आम्ही मूळ आहोत, आणि त्रेसष्ट लाख लोकांना ते म्हणतायत की तुम्ही बोगस आहे. अरे तुम्ही बोगस आहे म्हणजे त्यांची संख्या मोजली जाते, त्या संख्याच्या जोरावरती पंचवीस आमदार या सभागृहामध्ये खालच्या येतात, चार खासदार दिल्लीला निवडून जातात. ही परिस्थिती आहे. मग जर तुम्ही त्या त्रेसष्ट लाख लोकांना बोगस आदिवासी म्हणताय तर त्यांची संख्या वजा करा आणि मग चौदा आमदार वजा होत आहेत, दोन खासदार वजा होत आहेत, म्हणजे ती संख्या तुम्हाला आरक्षण घेताना चालते. त्या लोकसंख्येच्या जीवावरती तुम्ही राजकारणातलं, शिक्षणातलं, नोकरीतलं आरक्षण घेता आणि जेव्हा त्यांना द्यायची वेळ येते तर तेव्हा त्यांना तुम्ही काहीच देत नाहीत. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे माझी विनंती आहे की तुम्ही तात्काळ सूचना द्या की या महाराष्ट्रातल्या आदिवासी डिपार्टमेंट कडून आतापर्यंत किती एसटीचे दाखले निर्गमित केलेले आहेत हे जात पडताळणी समितीकडून घ्या, म्हणजे आकडा तुमच्या समोर येईल. आता कोळी समाज इतका मोठा आहे, महादेव कोळी, डोंगर कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी, अरे हे लोक मूळ आदिवासी लोक आहेत, तर त्यांना मग तुम्हाला दाखला देत नाही. एक वर्ष झालं या सभागृहामध्ये आपली लक्षवेधी झाली, अजून आपली सभापती महोदय त्या विषयावरती बैठकच झाली नाही. आज लोक आम्हाला बाहेर गेल्यानंतर विचारतात काय झालं त्या विषयाचं. तर सभापती महोदय, या आरक्षणाचे जेवढे विषय आहेत ते विषय व्यवस्थितपणे मार्गी लागले पाहिजेत.